IBPS Institute of Banking Personnel Selection यांच्या अंतर्गत क्लर्क लिपिक पदासाठीच्या 10,000पेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर झालेली आहे. पाहू शकता, या भरती प्रक्रियेअंतर्गत भारतातील सगळ्यात महत्त्वाच्या ज्या टॉप बँका आहेत, या टॉप बँकांमध्ये 10,000पेक्षा जास्त लिपिक, क्लर्क, ग्राहक सहायता प्रतिनिधी, कस्टमर सर्व्हिस असोसिएट्स या पदासाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. पाहू शकता, 1 ऑगस्ट 2025पासून अर्ज करण्यासाठीचा शेवटची तारीख हे 21 ऑगस्ट 2025 असणार आहे. या पद्धतीने येथे अर्ज करण्यासाठीची लिंक ही जारी करण्यात आली आहे. नवीन अर्जावर क्लिक केल्यानंतर हा या पद्धतीने जो अर्ज आहे तुमचा हा भरला जाऊ शकतो IBPSद्वारे. यामध्ये पाहू शकता, यानंतर पेमेंटसाठी सुद्धा 1 ते 21 ऑगस्ट, 21 दिवसांचा वेळ हा देण्यात आला आहे. परीक्षा जी आहे पहिली प्री एक्झामिनेशन PET ही सप्टेंबर 2025मध्ये घेतली जाईल. त्याच्यासाठी पाहू शकता, ऑनलाईन प्रिलिमिनरी एक्झामिनेशन जी आहे ही ऑक्टोबर 2025मध्ये असेल. त्याच्यानंतर रिझल्ट जो आहे प्रिलिमिनरी एक्झामिनेशनचा पूर्वचा नोव्हेंबर 2025मध्ये जाहीर केला जाईल आणि मुख्य परीक्षा जी आहे नोव्हेंबर 2025मध्ये घेतली जाईल आणि शेवटी प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे आहे म्हणजे निकाल मार्च 2025मध्ये जाहीर केला जाईल. या भरती प्रक्रियेसाठीची पात्रता इत्यादीबाबत, त्याचबरोबर ज्या बँका आहेत बँका, त्याचबरोबर विविध जे राज्य आहेत राज्यांनी या एकूण किती जागा आहेत याचीसुद्धा माहिती ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने ते चेक केले जाऊ शकते. बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, त्याचबरोबर bank of Maharashtra, Canara bank आहे, Central Bank of India, Indian Bank आहे, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab आणि सिंध बँक, UCO bank आहे, युनियन बँक ऑफ इंडिया या बँकांमध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. पे स्केल पाहू शकता, बेसिक 24,050, 13,040, 28,070 पाहू शकता. या पद्धतीने हा पे स्केल आहे. Service associates, customer service associates या पदासाठीचा CSA will be eligible are allowances या पद्धतीने देण्यात आले आहेत. यामध्ये पुढे चेक केलं जाऊ शकतं पात्रता, या पदासाठीची पात्रता काय काय आहे याचीसुद्धा विस्तारित माहिती यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता, भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे. वयाची पात्रता 20 ते 28 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. 20 ते 28 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, PWBD कॅन्डिडेटसाठी 10 वर्षाची सूट असेल. EX सर्व्हिसमॅनसाठी 3 वर्ष आणि 8 वर्ष डिसेबल EX सर्व्हिसमॅनसाठी ही सूट असणार आहे. या पद्धतीने ही वयाची पात्रता दर्शवण्यात आली आहे. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, रिझर्वेशन इत्यादीबाबतची माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहे. PWBD कॅन्डिडेटसाठी रिझर्वेशन कसं असेल, शैक्षणिक पात्रतेमध्ये ग्रॅज्युएशन BCom किंवा कोणत्याही शाखेमधून ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं आवश्यक आहे, पदवीधर असणं आवश्यक आहे.
तर या पद्धतीने डिटेलमध्ये जी जाहिरात आहे उपलब्ध आहे, डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. IBPSद्वारे ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठीची लिंक या पद्धतीने उपलब्ध आहे. याद्वारे ऑनलाईन पद्धतीने IBPSच्या या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर जी प्रत्येक जी एक्झाम आहे, प्रिलिमिनरी असेल, त्याचबरोबर मेन्स एक्झाम असेल, तर यासाठी काय काय सिलेबस आहे, एक्झाम पॅटर्न याचीसुद्धा विस्तारित माहिती या जाहिरातीमध्ये जाहीर करण्यात आली आहे. याचबरोबर प्रत्येक जे राज्य आहे त्या राज्याच्या ज्या भाषा आहेत या व्हर्जन ऑफ टेस्ट म्हणजे पाहू शकता महाराष्ट्रामधून देत आहे तर मराठी, इंग्लिश आणि हिंदी, इंग्लिश मराठी या पद्धतीने भाषा असेल तर या भाषेमधून तुम्हाला तुमची परीक्षा देणं आवश्यक असणार आहे. याचबरोबर पाहू शकता कोणत्या राज्यासाठी किती जागा आहेत याचीसुद्धा विस्तारित माहिती खाली जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे. ही सुद्धा तुम्ही चेक करू शकता. डिटेलमध्ये संपूर्ण जाहिरात हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. या पद्धतीने ती चेक केली जाऊ शकते. संपूर्ण माहिती या ठिकाणी ही उपलब्ध आहे. तर इथं चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता या पद्धतीने प्रत्येक जे राज्य आहेत यामध्ये लँग्वेज एफिशियन्सी आहे, लँग्वेजसाठीची ही माहिती आहे देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता लँग्वेजसाठीची माहिती इथे चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने आता पाहू शकता स्टेट वाईज किती वॅकन्सीज ज्या आहेत प्रत्येक बँकसाठीच्या याची माहिती देण्यात आली आहे. तर इथे पाहू शकता तेलंगणा, त्याच्यानंतर इथे तमिळनाडू आहे, यानंतर आपण महाराष्ट्रासाठी पाहणार आहोत सिक्कीम आहे, सिक्कीमनंतर राजस्थान, राजस्थान पंजाब, त्याच्यानंतर पाहू शकता पॉंडिचेरी आहे, पुढे ओडिशा, यानंतर पाहू शकता नागालँड आहे. तर महाराष्ट्रासाठीच्या किती जागा आहेत या आपण चेक करणार आहोत. मेघालया, त्याचबरोबर मणिपूर, इथे पाहू शकता महाराष्ट्र, टोटल जागा पाहू शकता महाराष्ट्रासाठीच्या इथे दर्शवण्यात आली आहेत 113. बँक ऑफ बडोदासाठीच्या ओपन पाहू शकता PWBDसाठीच्या किती आहेत, HI कॅन्डिडेटसाठीच्या यामध्ये प्रत्येक यामध्ये देण्यात आले आहेत. PWBDसाठीच्या एकूण कॅन्डिडेटसाठीच्या SC ST OBC EWS ओपनसाठीच्या या जागांसाठीची माहिती चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. तब्बल 10,000पेक्षा जास्त जागा असून महाराष्ट्रासाठी 113 जागा, यामध्ये 113 पाहू शकता. टोटल जर तुम्ही पाहिल्यात या पद्धतीने ही टोटल करणं आवश्यक आहे. पाहू शकता ह्या पाहू शकता जवळजवळ 2000पेक्षा जास्त जागा या भरती प्रक्रियेमध्ये भरल्या जाणार आहेत. तर यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.